चला नमस्कार भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मी तुमचा लाडका विकी भालेराव. आज विषय असा आहे, मस्त पाऊस चालू आहे बघा भावांनो, आणि आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये किती छान वातावरण आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण आपला जिल्हा सोडून बाहेर जे फिरायला जातो तर फॅमिलीसाठी भरपूर अवघड ठिकाणी जातो म्हणा, किंवा भरपूर अशा अवघड गोष्टी घडतात किंवा अशा काही वाईट घटना पण घडतात. फॉर एक्झाम्पल फॅमिली आपल्यासोबत जर कधी असली तर लहान लेकरं म्हणा किंवा आपल्यासोबत कोणी ना कोणी किंवा असं मोठे आपल्यासोबत असतात. फक्त आपण कपल्स म्हटलं तर किंवा आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये असे आहे, गोगाबाबा टेकडी आहे, दौलताबाद आहे, म्हैसमाळ आहे, असे गौताळा आहे, दौलताबाद आहे, देवगिरी किल्ला आहे म्हणा, वेरूळ लेण्या आहेत, आपलं विद्यापीठ आहे, बुद्धलेणी वगैरे आहे. भरपूर असे फिरण्यासारखे स्पॉट आहेत फॅमिलीला, असं जिथं आपल्याला काडीभरी त्रास होणार नाही किंवा आपल्या जीवाशी किंवा आपल्या अंगलट येईल अशी कुठलीही गोष्ट न घडणारी असे हे स्पॉट आहेत. तर भावांनो अशा गोष्टीकडे जास्त फोकस नका करू. किंवा फॉर एक्झाम्पल तुम्ही कुठला एखादा व्हिडिओ बघितला किंवा एखादी रील्स बघितली किंवा एखाद्याचे असे चांगले असे वाहणारे स्पॉट वगैरे बघितलं तर अशा ठिकाणी शक्यतो जाणं टाळा. कारण भावांनो या घटना खूप घडत आहेत. आपल्या जीवापेक्षा महत्त्वाचं काहीच नाही आहे, आपल्या फॅमिलीपेक्षा इम्पॉर्टंट आपल्यासाठी आपल्या आयुष्यात काय असू शकतं, काहीच नाही ना. तर भावांनो अशा गोष्टीकडे लक्ष करा आणि शक्यतो आपल्या जो फॅमिली आहे तर आपल्या फॅमिलीला अशा गोष्टीकडे जास्त लक्ष केंद्रित करायला लावा. या फक्त रील्स बघून किंवा व्हिडिओ बघून तुम्ही जर कधी आपले जिल्हे सोडून बाहेर जर कधी जायला लागले तर तिथलं आपल्याला तिथल्या काही गोष्टीचा अनुभवच नसतो ना, कारण तिथलं आपल्याला एखादी गोष्टच माहीत नाही आहे, आपल्या घरच्यांना पण माहीत नसते, त्याच्यामुळं एखादी घटना घडतीच. तर शक्यतो अशा गोष्टी टाळा भावांनो आणि आपल्या जिल्ह्याकडे लक्ष द्या. आपल्या जिल्ह्यामध्ये भरपूर अशा गोष्टी आहेत, खूप छान छान म्हणजे असं खूप बघण्यासारखं खूप काही आहे. फक्त तुम्ही थोडंसं लक्ष केंद्रित करा आणि आवर्जून पहा मनमोकळ्यापणाने. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.